संतोष सस्ते यांची वर्धा येथे झालेली बदली 20 दिवसांमध्ये कोकण विभागातील विभागीय अधिकारी ठाणे या पदावर बेकायदेशीर नियुक्ती करण्यात आली. ती पदोन्नती रद्द करून त्यांना मूळ उपसंचालक सामाजिक वनीकरण वर्धा या पदावर नियुक्त करण्याची व बोगस छाप्यांची चौकशीची मागणी नागरिकांनी केली.
या फोटोतील हा अधिकारी ठाणे येथे वन विभागात दक्षता पथकावर असून अनेक बोगस छापे आणि नियमबाह्य बदलीद्वारे चर्चेत आलाय. तर संतोष सस्ते यांची कोकण विभागातील विभागीय वन अधिकारी ठाणे या पदावर नियुक्ती करताना संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली येथे केलेल्या कामाचा अनुभव असल्यामुळे नियुक्ती केली असल्याचं आणि कौटुंबिक कारण नमूद केलं. वास्तविक असं ठोस कौटुंबिक कारणही नाही आणि अशी कोणतीही उल्लेखनीय कामगिरी केलेली नाहीये, त्याचा काहीच उल्लेख केलेला नाहीये. ठाणे येथील पद मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण हे पद खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा मिळवून देणारं पद आहे. सस्ते यांनी ठाणे येथे नियुक्त झाल्यापासून बोगस छापे मारून गुन्हा नोंद न करता मांडवली करून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतायत. तर मनमानी कार्यपद्धतीमुळे कनिष्ठ अधिकारी आणि जनमानसात तीव्र असंतोष निर्माण झालाय. वाडा येथील सुनील आंबावणे यांच्या मालकीच्या दास्तान डेपोवर रात्रीच्या सुमारास स्थानिक अधिकाऱ्यांसोबत न घेता बोगस छापा मारून अर्थपूर्ण व्यवहार करण्यासाठी अशा प्रकारची दिखाऊ कारवाई केल्याचं तसेच अनेक आरोप असल्याचं निवेदन वनमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे दिलंय. या तक्रारीवर मुख्यमंत्री काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
सस्ते म्हणून आपल्याकडे विभागीय वन अधिकारी जे आहेत त्यांच्या संदर्भात जी तक्रार झाली ते वरिष्ठ अधिकारी असल्यामुळे आपण प्रॉपर पद्धतीने त्याच्यावर कारवाई करतो आहे. मी त्यांचा पण खुलासा विचारला आणि जे DFO Jawhar आहे, ज्यांच्या कार्यक्षेत्रामधली ही तक्रार आहे, त्यांना या संदर्भामध्ये चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे आणि त्यांच्या चौकशीमध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने आपल्याला पुढील कारवाई तसं करता येईल. तर काय, कारण दोन्ही बाजू आपल्याला समजून घेणं फार गरजेचं असतं आणि त्या अनुषंगाने जी नियमाने जी कारवाई करायची आवश्यकता आहे ते आपण करतो आहे.
प्रतिनिधी वसंतकुमार पानसरे, NTV news Marathi, Shahapur, Thane.